नमस्कार, जय रविदास. सर्वांना आवाहन करतो की मी दत्तात्रय कांबळे, संपादक, साप्ताहिक pragatbharat news portal, तसेच राष्ट्रीय चर्मकार महासंघ या महासंघाचा मी महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख असून आवाहन करतो की मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने चर्मकार समाजाचा विविध मागण्यांसाठी तसेच त्या मागण्यांवर शासन दरबारी तोडगा काढण्यासाठी, शासन दरबारी न्याय मिळण्यासाठी प्रचंड महामोर्चा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी उर्फ नानासाहेब घोलप यांच्या नेतृत्वाखाली तसेच महासंघाचे राष्ट्रीय राज्यस्तरीय पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा होणार असून प्रदेशाध्यक्ष शांताराम कारंडे व माधव गायकवाड साहेब हेही या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी महामोर्चाचे आयोजन का या संदर्भात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनरावजी घोलप साहेब यांनी याबाबत बोलताना सांगितले की 12 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समवेत मुंबई येथील त्यांच्या मुख्यमंत्री यांच्या दालनात महासंघाच्या विविध पदाधिकारी यांच्या समवेत चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांसाठी उपस्थित राहून विविध प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आले होते. तरी या निवेदनाची दखल शासन दरबारी न घेतल्यामुळे तसेच निवेदनामधील विविध मागण्याची दखल न घेतल्यामुळे हा महामोर्चा 1 ऑक्टोबर 2024 रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजता आझाद मैदानावर होत असल्याचे सांगितले आहे. तसेच अधिक बोलताना घोलप साहेब यांनी आवाहन केले आहे की या महामोर्चा हा चर्मकार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून ह्या महामोर्चाच्या माध्यमातून विविध मागण्या आपण मागणार आहोत. सरकारी दरबारी आपण जाहीर आझाद मैदानावर करणार आहोत. तरी या मागण्यांबाबत कोणत्याही प्रकारचा शासन दरबारी तोडगा न निघाल्यामुळेच हा मोर्चा होत असल्याचे त्यांनी पुन्हा एकदा सांगितले आहे. तरी याची दखल घेण्यासाठी शासनाचे चर्मकार समाजाच्या मागण्यांकरता होणारे दुर्लक्ष होत असल्यामुळेच हा मोर्चा काढण्यात येणार असल्याचेही सांगितले आहे. तरी या महामोर्चामध्ये राज्यातून चर्मकार समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून हा महामोर्चा यशस्वी करावा व समाजाची ताकद एकसंघ व संघटन हे दाखवून शासन दरबारी आपले न्याय हक्क मान्य करून घ्यावे यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. तरी या मेळाव्याला समाज बांधवांनी, हितचिंतकांनी उपस्थित राहून खऱ्या अर्थाने चर्मकार समाजाची ताकद ही दाखवावी ही मी या वेब पोर्टलच्या माध्यमातून जाहीर आवाहन करत आहे. नमस्कार, जय रोहिदास.